Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news Solapur. देश विदेशभरामध्ये हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी भाजपाच्या राष्ट्रीय प्रवक्ता नुपूर शर्मा व नवीन जिंदल यांनी अपमानजनक शब्द केले, यांचाच निषेध म्हणून सोलापूर शहर वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने सोलापूर शहर अध्यक्ष ॲडव्होकेट हजरत अली हुसेन बडे खान यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक सतरा सहा दोन हजार बावीस रोजी ठीक दुपारी अडीच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पूनम गेटपर्यंत चालत येऊन या विषयाचे गांभीर्य व महत्त्व लक्षात घेऊन या भव्य अमन मोर्चाचे आयोजन करून बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने सोलापूर जिल्हा अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सोलापूर प्रतिनिधी बंदेनवाज शेख व अमोघसिद्ध कुद्रे.
आज आम्ही वंचित बहुजन आघाडी तसेच हजरत शहाजो शहनशाह फाउंडेशन यांच्या वतीनं ते भाजपच्या निलंबित प्रवक्त्या नुपूर शर्मा व प्रवक्ता नवीन जिंदाल यांनी या जगाचे प्रसिद्ध मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल अपशब्द वापरला होता, म्हणून त्यांच्या निषेधार्थ सोलापूरमध्ये मोर्चा काढणार होतो. काल रोजी आमचे आदरणीय नेते प्रकाशजी आंबेडकर यांच्यासोबत या महाराष्ट्राचे गृहमंत्री वळसे पाटील आणि पुण्याचे पोलीस अधिकारी तसेच सोलापुरातील पोलीस प्रशासन यांनी आम्हाला सांगितलं की लॉ अँड ऑर्डरची प्रश्न आहे, काही होऊ शकते. त्यामुळे आम्ही मोर्चा रद्द करून फक्त निवेदन निवेदन देणार आहोत कलेक्टर साहेबांना. काल जे वळसे पाटलासोबत आमच्या नेत्यांची मिटिंग झाली, वळसे साहेब गृहमंत्री त्यांनी प्रकाश आंबेडकरांना शब्द दिला जे नुपूर शर्मावर महाराष्ट्रामध्ये तीन गुन्हे दाखल झाले आहेत, त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करून आम्ही महाराष्ट्रामध्ये आणणार आहोत आणि कोर्टापुढे हजर करणार आहोत. आणि विशेष म्हणजे मोहम्मद पैगंबर बिल आम्ही येत्या अधिवेशनामध्ये विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये पटलावर ठेवणार आहोत आणि ते सुद्धा बिल पास करून घेण्याची हमी दिली आहे. त्यामुळे मुंबईत आणि सोलापूरमध्ये मोर्चा रद्द झाला आहे. पोलीस प्रशासनाच्या आग्रहास्तव त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही हा मोर्चा रद्द करून माननीय कलेक्टर साहेबांना आज निवेदन देत आहोत. नुपूर शर्मा आणि नवीन जिंदाल यांनी मोहम्मद पैगंबराबद्दल अपशब्द वापरला होता. त्यासाठी त्याकरिता आम्ही त्यांच्या निषेधार्थ सोलापूरमध्ये निषेध मोर्चा काढणार होतो. परंतु महाराष्ट्राचे गृहमंत्री वळसे पाटील साहेब, आमचे आदरणीय नेते प्रकाशजी आंबेडकर यांच्यासोबत काल मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी शब्द दिला आणि आश्वासन दिलं की नुपूर शर्माला आम्ही अटक करू आणि अटक करून मुंबईच्या कोर्टामध्ये हजर करू आणि त्याच्यावर कारवाई करू. विशेष म्हणजे मोहम्मद पैगंबर बिल जे आम्ही ठेवला होता, आमची मागणी होती मोहम्मद पैगंबर बिल आणि इतर जे संत आहेत, धार्मिक लोक आहेत, त्यांच्यावर अपशब्द वापरल्याबद्दल त्याच्यावर कायदा करावा. हा बिल पास करण्यासुद्धा त्यांनी साहेबांना आमच्या शब्द दिला. त्यासाठी साहेबांनी सुद्धा मोर्चा रद्द केला आहे. आम्ही सुद्धा आज सोलापुरातील प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी आम्हाला विनंती केली होती, मी लॉ लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न उद्भवेल त्यासाठी तुम्ही मोर्चा काढू नका. त्यांच्या विनंतीत मान देऊन आम्ही आज मोर्चा रद्द करून फक्त निवडक लोकांसह वंचित आघाडी आणि शहनशाह शहनशाह क्विक फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत की आमचा ह्या निषेध आहे, या निषेधात त्यांच्या कारवाई करावी विपुल शर्मा आणि नवीन जिंदाल आणि ताबडतोब त्यांना अटक करावे आणि प्रशासनाला आमचे व्यथा कळवाव्यात म्हणून आज निवेदन देणार आहोत.
आपलं नाव सांगा.
मी ॲडव्होकेट हजरत अली बडे खान, वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष आणि माझे इतर पदाधिकारी आहेत.
ओके.
समुदाय त्यांच्यावरती गुन्हा होता.
लब्बैक या रसूल अल्लाह, लब्बैक, लब्बैक या रसूल अल्लाह, लब्बैक.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नुपुर शर्मा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नुपूर शर्मा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नवीन कुमार जिंदाल मुर्दाबाद. या रसूल अल्लाह लब्बैक. नारे तकबीर, अल्लाहु अकबर, नारे रिसालत, या रसूल अल्लाह.
बीजेपी पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बीजेपी पार्टी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बीजेपी पार्टी मुर्दाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.